नमस्कार. लोकांक्षा न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो आणि विजयादशमीनिमित्त आपणा सर्वांना मी शुभेच्छा देतो. लोकांक्षा न्यूज दोन हजार चारपासून प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आपल्यासमोर आहेच, परंतु त्यानंतर लॉकडाऊनच्या काळामध्ये आपण बातम्यांना प्राधान्य देण्यासाठी ऑनलाईन न्यूजच्या माध्यमातून आपण लोकांक्षा आपल्यापर्यंत पोहोच केलेला आहे. लोकांक्षा ऑनलाईन सुरू झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात वाचक वर्गांची संख्या वाढली. विशेषतः विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये, जसं की पुणे, सातारा, सांगली, नाशिक आदी भागातून मोठा प्रतिसाद लोकांक्षाला मिळाला. मराठवाड्यातून सुद्धा छत्रपती संभाजीनगर, बीड आणि विशेषतः परभणी भागामध्ये आपले अधिकाधिक वाचक आहेत. राज्यातील आणि केंद्रातील या ज्या काही महत्त्वाच्या बातम्या असतात, त्या बातम्यांना आपण प्रथम प्राधान्य दिलं. स्थानिक बातम्यांना आपण प्राधान्य न दिल्यामुळं अनेक वाचक वर्गांना आम्ही न्याय देऊ शकलो नाही. परंतु आता लोकांक्षाच्या माध्यमातून यूट्यूब चॅनल आपण सुरू करत आहोत. लवकरच यासाठी लागणारी जी काही साधने आहेत, ती देखील आपण उपलब्ध करून देण्याचा अधिकाधिक प्रयत्न करण करणार आहोत. यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य आणि लोकांक्षा न्यूज चॅनलला आपण अधिकाधिक सबस्क्राईब करून आम्हाला पाठबळ द्यावं, एवढीच यानिमित्त मी विनंती करतो आणि दसऱ्यानिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.